Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे आर्टिफिशियल फ्लॉवर वापरण्यावर बंदी घालू नये यासाठी मंडप डेकोरेटर्स असोसिएशन यांनी आमदार सौ देवयानी फरांदे यांना निवेदन दिले. नाशिक येथे आर्टिफिशियल फ्लॉवर वापरण्यावर बंदी घालू नये यासाठी मंडप डेकोरेटर्स असोसिएशनच्या शिष्टमंडळांनी आज सकाळी नाशिकच्या आमदार फरांदे मॅडम यांना निवेदन देण्यात आले. तसेच कृत्रिम फुलावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. त्या अनुषंगाने आर्टिफिशियल असोसिएशनने एकच नारा दिला, कृत्रिम फुलाच्या सौंदर्याला नका देऊ बंदीचा फटका, लाखो कुटुंबी यांना बसेल उपासमारीचा फटका. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष किशोर डिंगोळे, उपाध्यक्ष दाऊद कादरी, खजिनदार सुनील महाले, अनिल अमृतकर, मंगेश डके, गणेश मटाले, विनोद दयाणे, सुभाष नायकवाडे, पंकज वाणी व मोठ्या प्रमाणात व्यावसायिक बंधू व मंडप डेकोरेटर्स जमले होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
आज नाशिक जिल्हा मंडप यांच्या माध्यमातून एक मला निवेदन देण्यात आलं आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने कृत्रिम फुलांवरती जी बंदी घातलेली आहे त्या संदर्भामध्ये, परंतु त्या विषयाबाबत सरसकट जी बंदी घातलेली आहे ती माननीय या विभागाचे, या खात्याचे माननीय मंत्री महोदय आदरणीय नामदार भरत गोगावले साहेब यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की जी फुलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत, म्हणजे उदाहरण झालं झेंडू, जरबेरा, निशिगंधा, शेवंती, मोगरा आणि गुलाब, ही फुलं मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी पिकवतात आणि त्याच्यावरती बंदी आणावी. परंतु बाकीची काही जी फुलं जी आहेत ती इम्पोर्टेड फुलं असतात, म्हणजे ओरिजिनल जरी फुलं असतील, फॉर एक्झाम्पल ऑर्किड आहे, तर हे थायलंडमधून मागवले किंवा अशी अनेक फुलं आहेत व्हरायटी की ज्या बाहेरच्या देशांमधून मागवले जातात. तर अशा फुलं जी आहेत ती त्यांना आर्टिफिशियल जरी बनवली तरी त्यांना परवानगी द्यावी. कारण याच्यामधल्या दोन बाजू आहेत की शेतकऱ्यांना जी फुलं फुलवण्याचं जे भाग्य आहे ते त्यांना मिळायलाच पाहिजे, लाभायला पाहिजे. आणि मंडप डेकोरेटर सगळ्यांचं पण हे मत आहे. मी त्यांना आता समजावून सगळ्यांना सांगितलं, त्यांनीच मला त्याच्यातला पर्याय सुचवला आणि त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये ही 5-6 प्रकारची जी फुलं जी आहेत जे महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत त्याच्या ती कृत्रिम बनवण्यासाठी बंदी घालावी, हे त्यांना मान्य आहे. आणि त्यामुळे ही 5-6 व्हरायटीची फुलं जी महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत ती बनवणे याच्यासाठी बंदी शासनाने राहू द्यावी. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जी फुलं बाहेर परदेशातून मागवायला लागत आहेत की ती फुलं साधा सामान्य माणूस असेल तर त्याला ती परवडत देखील नाही. जैन धर्मीयांमधल्या अनेक लोक जे आहेत त्यांना अशा पद्धतीची फुलं ती डेकोरेशनला वापरत नाही, ते प्लास्टिकच्या फुलांना काही लोक जे आहेत त्याला वाव देतात. आणि त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार करून एकूणच या व्यवसायातल्याही लोकांवरती पोटावरती पाय पडणार नाही अशी शासनाने काळजी घ्यावी आणि जी फुलं आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्यांना परवानगी, त्यांच्यावरती कृत्रिम फुलं त्या फुलं बनवू नये जी आपल्या मातीत फुलत आहेत, त्याची बंदी कायम ठेवावी. मात्र जी फुलं आपण परदेशातून मागवतो, जी फुलं आपण परदेशातून मागवतो, अशा सगळ्या फुलांवरती त्यांना परवानगी द्यावी आणि परत पुन्हा मागवण्याचं जे काही आर्टिफिशियल फुलं बनत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये, महाराष्ट्र शासनाने त्याच्यावरती देखील लक्ष टाकावं आणि स्टार्टअपच्या माध्यमातून मंडप डेकोरेशनचे जे मुलं आज मोठ्या संख्येने नागपूरमध्ये 300-400 लोक आज माझ्याकडे आलेले आहेत, त्यांनाच काही व्यवसाय मिळेल या दृष्टिकोनातून स्टार्टअप आहे. जी आपण परदेशातून मागवतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.